निर्भीड बातम्या, जनसामान्यांचं प्रतिबिंब, बातमीचा अचूक वेध म्हणजेच PBS न्यूज. प्रतिदिन लाखो दर्शकांच्या पसंतीचं चॅनल म्हणजेच PBS न्यूज चॅनल. अचूक बातमीसाठी सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर त्यासमोरील घंटीवरचं बटन दाबायला विसरू नका.
कृषीमधील नाविन्यपूर्ण उपक्रमांना कृषी आयुक्तांची भेट. नागठाणे, तालुका जिल्हा सातारा येथील कृषीभूषण शेतकरी मनोहर साळुंके यांच्या मलबेरी पिकाची पाहणी करण्यात आली. तर पाडळी येथील ऋषिकेश ढाणे यांच्या शेतीवर कोरफड, गवती चहा, तैवान, गुजरात रेड पेरू, पपई, ड्रॅगन फ्रूट, वीडमॅटचा वापर, 10 ड्रम थेरपी इत्यादी बाबी पाहिल्या. समाधान ठाणे यांचे केळी व्यवस्थापन पाहिले. तसेच या सर्व बाबीवर सखोल मार्गदर्शन केले. यावेळी डॉक्टर प्रवीण गेडाम, आयुक्त कृषी, महाराष्ट्र राज्य, बसवराज बिराजदार, विभागीय कृषी सहसंचालक कोल्हापूर, सौ भाग्यश्री फरांदे पवार मॅडम, जिल्हा कृषी अधीक्षक कृषी अधिकारी, विकास बंडगर, प्रकल्प संचालक आत्मा, हरिश्चंद्र धुमाळ, तालुका कृषी अधिकारी, फिरोज शेख, नोडल अधिकारी स्मार्ट, नितीन पवार, मंडल कृषी अधिकारी नागठाणे, शशिकांत घाडगे, संपादन अधिकारी स्मार्ट, रोहिदास तिटकारे, कृषी पर्यवेक्षक नागठाणे, अनिल यादव, कृषी पर्यवेक्षक, अमित घोरपडे, कृषी सहाय्यक, इतर कृषी विभाग तसेच शेतकरी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. PBS न्यूज करता संदीप पवार, सातारा जिल्हा प्रतिनिधीसह सचिन ओवा.